नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण ब्लाउज पीसचा उपयोग करून एक नवीन गोष्ट शिकणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. आता इथं बघू शकता तुम्ही, हा असा मी ब्लाऊज पीस घेतलेला आहे. म्हणजे माझ्याकडं मी शिवला होता ब्लाऊज, त्यामधला हा असा कपडा उरला होता, तो घेतला आहे आणि या प्रकारे मी तो कपडा कट करून घेतला आहे. बघू शकता, थोडीशी धारी होती त्या कपड्याला, इथं मी धारीचा वापर करत आहे आणि अस्तरसुद्धा मी त्याच कलरचा म्हणजे कॉटनचा कपडाचा अस्तरसुद्धा घेतला आहे. आता असे 3 भाग कट करून घेतले आहेत, ब्लाऊज पीसचे 3 भाग आणि अस्तरचे सुद्धा 3 भाग बघू शकता तुम्ही. कारण या म्हणजे ब्लाऊजला धारीला खूप छान अशी डिझाईन होती, त्यामुळे मला हा वेस्ट करायचा नव्हता. त्यासाठी मी काय बनवलं बघा, मी आत्ता म्हणजे डेकोरेशनसाठी, होम डेकोरेशनसाठी एक पण दिसू शकता आणि त्याचा तुम्ही मोबाईल ठेवण्यासाठी पण होऊ शकतो. अशा 2 प्रकारे 2 in 1 दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. आता याची लांबी म्हणजे रुंदी 8.5 इंच आणि अशा प्रकारे 12 इंच, 8.5 बाय 12 चा असा एक भाग कट करून घेतला होता आणि याचा सेम अस्तरसुद्धा कट करून घेतला होता आणि असे 2 भाग तयार करून घेतले होते. आता याची उंची बघा 7 इंच होती आणि रुंदी 5 इंच, 7.5 बाय 5 असे 2 भाग तयार करून घेतले होते धारीचे आणि अस्तरसुद्धा सेम घेतले होते. हे अशा प्रकारे आपल्याला 3 भाग लागणार आहे त्याला. आता हे जोडायचं कसं बघा, कारण मी सुद्धा या अगोदर हा असा व्हिडिओ कुठे बघितला नव्हता. मी माझ्या स्वतः म्हणजे काहीतरी शिवण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. आता इथं एका साईडनं म्हणजे आडव्या बाजूला डबल फोल्ड करून शिवून घ्यायचं, दोन्ही कपड्यांना शिवून घ्यायचं, अस्तरला सुद्धा आणि ह्याला सुद्धा सेपरेट शिवून घ्यायचं. आता मी इथं एकच कपडा घेतला आहे ब्लाऊज पीसचा, त्याला मी शिलाई मारून घेत आहे. आता दाखवत आहे मी 2 in 1 तुम्ही घरात डेकोरेशनसाठी, होम डेकोरेशनसाठी सुद्धा दिसायला छान दिसतं असं तयार करणार आहे. आणि यामध्ये तुम्ही मोबाईलला चार्जिंगसुद्धा लावू शकता किंवा ठेवू शकता मोबाईल, हे दाखवणार आहे. Wall hanging किंवा तुम्ही मोबाईल चार्जर हँगिंग म्हणू शकता. आता अस्तरला सुद्धा मी तसं सेम फोल्ड करून घेतला आहे. आता त्याच्यावरती एकदा चेक करून बघा सेम आलाय का कपडा, कारण दोन्ही अस्तर आणि ब्लाऊज पीसचा भाग सेम आला पाहिजे. आता यानंतर एका साईडला हे अशी डिझाईन तयार करणार आहोत. त्यासाठी मी हे असे छोटे छोटे भाग तयार करून घेतले होते, स्क्वेअरमध्ये घेतले होते. 2.5 बाय 2.5चा असा एक स्क्वेअर घेतला होता, म्हणजे सेम मी कट करून घेतले होते तसेच. आणि असं फोल्ड करून घ्यायचं बघा, आणि त्यामध्ये आत डिझाईन तयार होते. आतल्या बाजून लावून घ्यायचं आणि वरच्या खाली अस्तर मध्ये सेंटरमध्ये आपण फोल्ड केलेला कपडा आणि वरच्या साईडला हा असा ब्लाऊज पीस जो आपला मेन फॅब्रिक आहे तो ठेवून शिलाई मारून घ्यायची. त्याला बघू शकता तुम्ही जवळजवळ मी लावत आहे, जास्त दूरी लावत नाही. हे असे कपडे मी फोल्ड करून घेत होते आणि त्याच्या दोन्हीच्या सेंटरमध्ये ठेवून आतल्या बाजून ठेवायचा, कारण तो आपण कपडा परतल्यानंतर ते बाहेर येणार आहे. कारण ही डिझाईनसुद्धा मी कुठे बघितली नाही, मी अशी करायची मला आवडली म्हणून मी करत आहे. बघू शकता तुम्ही या प्रकारे मी पूर्ण भाग जोडून घेतले. आता ते मी नंतर दाखवणार आहे. या अगोदर हे सुद्धा भाग जोडून घ्यायचं, म्हणजे आपण छोटे कट करून घेतले होते ते एका साईडनं फोल्ड करून यावरती अशी सिलाई मारून घ्यायची. अस्तरला सुद्धा आणि दोन्ही म्हणजे दोन फॅब्रिकला सुद्धा असं. आता त्याच्यावरती ठेवून चारी बाजूने सिलाई मारून घ्यायची आणि कपडा तो परतून घ्यायचा, म्हणजे पूर्ण आतमध्ये शिलाई जाते. यासाठी तुम्ही नाही परतला तरी चालेल. आणि मी समोरासमोर चांगली बाजू ठेवून घेऊन शिलाई मारून घेतली आहे, कारण परतल्यानंतर चांगली बाजू ही बाहेरच्या बाजूला येते म्हणून. या अशा प्रकारे दोन्ही भाग मी सेम परतून घेऊन तयार करून घेतले. आणि यानंतर या कपड्यावरती ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे. आणि या कपड्याला मी ही अशी ठेवून शिलाई मारून घ्यायच्या अगोदर याला लेससुद्धा जोडणार आहे, म्हणजे सोबतच लेस जोडणार आहे. डबल शिलाई मारण्यापेक्षा लेस आणि शिलाई सोबत होते यासाठी. आता कशा प्रकारे जोडते बघा. अस्तरचा भाग जो मोठ्या भागचा अस्तरचा भाग साईडला करून घ्यायचा या प्रकारे जोडून घेतली आहे मी सिंगल शिलाई, अजून एकदा शिलाई घालायची आहे. हा अस्तर भाग, हा मेन फॅब्रिक, त्यावरती फक्त मेन फॅब्रिकवरती मी जोडून घेतला आहे. हे असे पॉकेट तयार झाले दोन मोबाईल ठेवण्यासाठी, किंवा तुम्ही तुमच्याकडे काय वस्तू पेन वगैरे तेही ठेवू शकताय. हे अशा प्रकारे म्हणजे घरात एक डेकोरेशनसाठी Wall hanging सुद्धा होतं दिसायला आणि मोबाईलचा सुद्धा वापर करू शकता याच्यात ठेवून. आता मी इथं सिंगल शिलाई मारून घेतली होती, अजून एक त्याच्यावरती शिलाई मारून घेत आहे. फक्त मी ब्लाऊज पीसवरती असं लेस जोडून घेतलं आहे, कारण मी याच्यामध्ये आतमध्ये कार्डबोर्ड शीट घालणार आहे, एक कडकपणा येण्यासाठी, घट्टपणा, कारण मोबाईल वजन असतो, वेट जास्त असतं, त्यामुळे ठेवल्यावरती बेंड होऊ शकतं ते, त्यामुळे कार्डबोर्ड शीट घातल्यामुळे छान घट्टपणा येतो त्याच्यामध्ये. आणि तुम्ही जर गोणी किंवा फोम वापरला तरीही मऊपणा येतो, त्यासाठी कार्डबोर्ड शीट वापरणार आहे. आणि त्या भागांना सुद्धा मी अस्तर लावून घेतलेला आहे. आता हे असं परतून घ्यायचं आणि एक साईडला ओपन ठेवायचं आणि दोन बाजूनी या साईडला ओपन ठेवायचं. बघा आपण फोल्ड करून सर्वात अगोदर शिवून घेतलं होतं त्या साईडनं, आणि ह्या दोन बाजूला शिलाई मारून घ्यायची. अशामुळे पूर्ण शिलाईसुद्धा आत जाते आणि फिनिशिंगसुद्धा खूप छान येतं ह्या अशा लास्टला अस्तर तुम्ही जोडल्यामुळे. आता बघू शकता तुम्ही, आता हे परतून घ्यायचं, पूर्ण कोपरे वगैरे छान परतून घ्यायचे. आणि ही आपण तयार केलेली डिझाईन होती ही सुद्धा अशी बाहेरच्या साईडला आले बघा, दिसत आहे. आणि आता ते सॉफ्ट आहे. आता याच्यामध्ये मी कार्डबोर्ड शीट घालत आहे हे अशा प्रकारे, म्हणजे आपण भिंतीला लावल्यावरती घट्ट म्हणजे ते फोल्ड होणार नाही यासाठी. आता इथं मी माझ्याकडं स्टोन होते म्हणजे मणी होते छोटे गोल्डन, ते सुद्धा लावणार आहे. आणि वरच्या साईडला मी ही अशी दोरी होती ती लावली आहे, म्हणजे दिसायला सुद्धा गोल्डन आणि दोरी सुद्धा गोल्डन, त्याला मॅच व्हावी म्हणून. आणि इथं माझ्याकडे गोल्डन कलरचे मणी सुद्धा होते, ते मी लावून घेणार आहे. आता इथं मणी सुद्धा जोडून घेतले आहेत मी, कारण पूर्ण दाखवत बसले तर खूप व्हिडिओ लॉंग होतो आणि मणी जोडायला काय सोपं आहे, त्यामुळे मी दाखवले नाही. बघू शकता आता Wall hanging किंवा mobile hanging म्हणू शकता तुम्ही, डेकोरेशन काय म्हणू शकता. हे बघा मी असं लावून सुद्धा दाखवलेलं आहे. आणि इथं चार्जिंगला सुद्धा लावून मोबाईल ठेवू शकतो. या प्रकारे दिसत आहे. आणि व्हिडिओमध्ये कसं दिसायला माहीत नाही, पण मला रिअलमध्ये खूप छान दिसत होतं, बघू शकता तुम्ही. आणि इथं मी माझ्याकडे दुसरा मोबाईल अवेलेबल नव्हता, त्यामुळे मी मोबाईलची कवर त्यामध्ये घालून दाखवत आहे. या प्रकारे तुम्ही मोबाईलसुद्धा ठेवू शकता आणि मोबाईल नाही घातला तरी एक डिझाईन Wall hanging तयार दिसतं या प्रकारे. आणि मैत्रिणींनो, मी याचा वापर ब्लाऊज पीस म्हणजे शिवला होता मी, त्याच्यापासून कपडा उरला होता, त्याचा इथं वापर केलेला आहे. ब्लाउस पीसचा असा सुद्धा तुम्ही रियूज करू शकता. आजचा व्हिडिओ मैत्रिणींनो तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक शेअरसुद्धा करा. आणि हे Wall hanging किंवा मोबाईल हँगिंग म्हणू शकता तुम्ही, 2 in 1 याचा वापर करू शकता. हेही मला तुम्हाला कशा प्रकारे बनवलं आहे किंवा यामध्ये तुम्ही अजून काय केलं पाहिजे, म्हणजे लेस वगैरे लावायचं किंवा अजून काय डिझाईन करायला पाहिजे होती, ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.